नमस्कार, मी गीता दराडे, लोकस्तंभ न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आता विधानसभेचे वेगवेगळे वारे चालू आहेत. तर आपण दौंड तालुक्यामध्ये आठवडी बाजारामध्ये लोकांची प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी आलेलो आहोत. विधानसभेच्या इलेक्शनमध्ये दौंड तालुक्याला कोण आमदार हवा आहे हे या लोकांच्या प्रतिक्रियेमधून आपल्याला समजेल. तर आपण काही लोकांची प्रतिक्रिया जाणून घेऊयात. या.
मावशी, काय नाव आहे तुमचं?
माझं नाव अरुणा राम जाधव. मी नारायणची बहीण आहे.
कुठे राहता तुम्ही? दौंड मध्येच का?
हा, इंदे इथं भाजी मंडईला.
बर बर. तुम्हाला काय वाटतं, दौंडचा विकास झालाय का? विकास कामं झालात का आपल्या दौंडची?
विकास म्हणतात.
म्हणजे तुम्हाला इथले जे माजी आमदार आहेत किंवा सध्याचे आमदार काहीच बोलत नाहीत किंवा काही तुमच्या अडचणी ऐकून घेत नाहीत?
आमच्या संग नाही ना, आमचं तर केलंच नाही.
हो.
बादशाबाई काय गरीब उभा.
मावशी, आपल्याला 1500 रुपये देतय शासन.
आम्हाला भेटले नाही बघा, तोंड बघून वाटलं, आम्हाला भेटलंच नाही.
असं कसं काय तोंड बघून तुम्हाला भेटलंच नाही? तोंड बघून वाटलं म्हणजे?
नाही नाही, मी कागद पत्र मी खरं खरं म्हणते.
होय.
आम्हाला मग आमच्या नंबराने बी आमचा विचार करायचा होता.
हा,
हा,
म्हणजे मग तुमचं असं म्हणणं आहे की तुमच्याकडे लक्ष नाहीये?
नाही ना, आमच्याकडे नाही.
मग आता विधानसभेला आमदार कोण पाहिजे, जुना का नवीन चेहरा पाहिजे? हा,
कोणतं सांगू?
गाड्या तुतारी का नवीन चेहरा? एक का नाव ऐका येत आहे आपल्या बादशाहभाई शेख.
मग ते माणूस लय भारी बाई. त्याच्यावानी माणूस नाही, खरंच ते माणूस भारी, म्हणून एवढ्या देवानी परमिशन त्याला वाचवलं. बादशाबाई कुठं बी असू दे, लय भारी. ते आमचं जुनं माणूस आहे.
मग ते आमदारकीला उभा राहणार आहे असं का नाव येतंय?
आई आणि ते आई राव. हा,
तुम्हाला वाटतं का बादशाहभाई उभं राहिल्यानंतर दौंडची प्रगती करतील?
करत्यानच. जुनी माणसं सोडित नसते. आता नवीन थळे बाई. हा, दुसरं काय नाही, जुनी माणसं नाही सोड. मी काय कडायची बादशाबाई ऐकायला बी सांग, माझी गाठ बी पडतो बिचाऱ्याला, तो गाय गरिबाची कामं करतो. आताची काय करतात बाई नाही करत.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की भाई उभा राहिल्यानंतर, शेख भाई उभा राहिल्यानंतर आम्ही 100% शेख भाईंनाच आमदार करणार.
आम्ही त्यांना देणार.
आम्ही इथून पाठीमागचे आमदार आहेत त्यांनी कामच केली नाहीत काय काय दौंडची?
आता बाई, आता नवीन स्थळाचं काय काम आहे काय नाही, तर आता ना भिकारी उभं राहून द्या, बाकी उभं राहून त्यांना सहकार्य करून. हे गरिबाची मौतेन लग्न बिग्न केलेत. पुरं आमचं म्हातार जवानीचा बी म्हातारे झाले जाऊन.
मावशी, कुठले तुम्ही? दौंडचेच आहेत का? बरं, काय म्हणताय, आपल्या दौंडचा विकास झालाय का? नाही झाला. काय काय विकास काम आहेत, किती झाली नाही तर झाली पाहिजेत?
सगळं व्हायला पाहिजे ताई, सगळ्यांना चांगलं व्हायला पाहिजे.
चांगले. आता आपल्याला मुख्यमंत्र्यांनी 1500 रुपये दिले, भागतंय का त्यात?
चालायचं आता काय करणार.
हा, लाडकी बहीण योजना भेटतात का तुम्हाला पैसे?
चालायचे. हा, भेटतेत ना.
भेटतात. मग त्याचं काय आहे का, तुम्हाला वाटतं का 1500 रुपयात आपलं सगळं भागतंय?
हा, चालतोय आता, चालायचे. काय जेवढं देते तेवढ्यामध्ये समाधान.
चालायचे, समाधान मानून घ्यायचं. बरं, आता दौंड तालुक्यामध्ये तुम्हाला कोण वाटतं की विधानसभेला आमदार कोण, नवीन चेहरा पाहिजे का जुनेच आमदार हवेत तुम्हाला?
जुनेच पाहिजे.
जुने कोण, घड्याळ तुतारी का नवीन चेहरा?
आपला मेंबर, बासू मेंबर.
का बरं ते
ते आम्हाला ना हर एक अडचणमध्ये ते कामाला येते. कुठं हा पाणी म्हणा, काय डॉक्टर, काय दवाखाना बिवा, सगळी अडचणीत आमच्या कामाला येत.
कामाला येतात? म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की ते आमदार झाले बादशाभाई शेख तर तुमच्या अजून विकासाची कामं होतील आणि दौंडचा पण विकास होणार. होय.
नमस्ते, काय कुठले आहेत आपण? बोल मग, काय म्हणतो दौंडचा विकास कसा झाला, झालाय नाही झालाय विकास दौंडचा?
काय आम्हाला एवढं माहित नाही, आम्ही बाजारात बसतो.
हा का? तुमच्या बाजार भावाला मला रेट आहे का?
लई रेट आहेत.
कसा रेट चालला? तुम्हाला परवडतं का भाजीपाला विकायला?
नाही ना, आम्हाला नाही परवडणार.
मग तुम्हाला वाटतं का भविष्यामध्ये या बाजाराला भाव मिळावा किंवा तुम्हाला चांगला आमदार मिळावा?
वाटतं ना.
मग कोण येईल, तुतारी येईल की घड्याळ येईल, काय तुम्हाला कोण येईल वाटतं?
आता तेवढं नाही करत.
नाही का?
आता सध्या तुम्ही म्हणताय की आम्ही बाजारात असतो, हा, तर तुम्हाला वाटतं की बाजार सध्या तुम्ही सगळीकडे नजर फिरवली तर या बाजाराचा विकास झालाय का?
हा,
तुम्ही आता हे वरती ताडपत्री बांधली तर तुम्हाला काय वाटतं सावलीसाठी काय असलं पाहिजे, काही विकास आहे का इथला पण तुमचा?
पण नाही ना.
नाहीये. मग तुम्हाला काय वाटतं या सध्या असणारे आमदार किंवा पाठीमागचे आमदार किंवा नवीन चेहरा आमदार, जसं की आता कानावर चर्चा ऐकायला भेटते की बादशाह शेख पण उभं राहणार आहेत किंवा मग माझे आमदार असतील किंवा सध्याचे आमदार, तर तुम्हाला कोण वाटतं की आता सध्या सद्यस्थितीला आमदार विधानसभेला कोण झालं पाहिजे, विकासाची कामं करणारी का काय, तुम्हाला काय वाटतं?
विकासाची कामं करणारी.
करणारे. मग तुम्हाला काय वाटतं कोण करेल विकासाची कामं?
तेच. कोण करणार आम्हाला एवढं माहित नाही, पण तरी ऐकते आम्ही की तुतारी.
हा हा, तुतारी.
तुतारी. तुतारी. तुतारी.
तुतारी विकास कामं करणार. ओके. तर तुम्हाला वाटतं तुतारी आली की 100% आपल्या बाजाराचा पण विकास आहे, सोय होणार?
बाजारात हा सोय होणार, विकास आहे.
नक्कीच. तुतारीत कोण तुमचं नाव असं कोणती तुतारीत आहेच, पण आता चाललंय की तुतारीत पक्षप्रवेश होणार असं का नाव तुमच्या येते आमच्या येते, तुम्हाला कोण वाटतं की कोण?
एवढा काय कळत नाही मला, पण तरी काय सुप्रियाताई.
सुप्रियाताई.
याविषयी कुठल्या बाई?
कुठले आहेत आपण? आपण इथले का दौंडचे का?
हा, हो, दौंडचे प्रॉपर.
काय म्हणतो दौंडच्या विकासाबद्दल तुमचं काय मत आहे?
दौंड बघा ना, आहे का सगळे मार्केट तिकडं अर्ध, इकडं मार्केट अर्ध. काय गांधी चौकात गाडी लावायला जागा नाही, ज्याला मिळाली त्याचीच धंदा. आमच्या सारख्याच्या जागा गेलेत, गुंडगिरी दादागिरी करून गाड्या लावतात, त्यांनाच धंदा होतो.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं की दौंड तालुक्यात गुंडगिरी खूप चालू आहे?
काय नाही, व्यवस्थित रचना नाही हो.
हा
व्यापाऱ्यांना, किरकोळ व्यापाऱ्यांना ना लाईनशीर धंदा मांडून देत नाही कुणी कुठे.
हा, मग आता इथून जे सद्यस्थितीचे आमदार आहेत किंवा पाठीमागचे माजी आमदार आहेत त्यांनी विकास कामं केलेत का आपल्या इथले?
थोडेफार केले.
थोडेफार केलेत. मग आता तुम्हाला काय वाटतं आमदार कोण झालं पाहिजे, नवीन चेहरा का तेच?
आम्हाला काय माहिती आहे का तुम्हाला सांगू का, शिक्षण झालेले मुलं, ही आमचे ग्रॅज्युएट झालेले पोरं नोकऱ्या नाहीत, ती नोकऱ्या नसल्यामुळे लग्न नाहीत.
हा,
पोरं काय इंजिनियर झाले, एक आहे सर्व्हिसला, दोघं जण माझे, एक ITI supporter म्हणून आहे, हार्डवेअर नेटवर्किंग झाले, सर्व्हिस नाही, MCom झाला, ग्रॅज्युएशन झालं, त्याला नोकरी नाही.
तुमचं म्हणणं आहे की दौंड तालुक्यामध्ये बेरोजगारी वाढत चालली, त्यांना रोजगार मिळावा किंवा असा आमदार भविष्यामध्ये लाभावा की ज्याने बेरोजगारी नाहीशी व्हावी.
न हा बेरोज हा हा हा
मग कोण तो आमदार आल्यानंतर तुम्हाला असं वाटतं की आपल्या मुला
काय आता काय, आता कोण येते आणि काय करतंय काय, आता काय सांगा, कोणावर भरोसा ठेवायचा?
नाही, पण तुम्हाला कोण वाटतं?
आता सध्या आपल्या बादशाहबाईंचं नाव आहे चर्चेमध्ये, त्यांच्याविषयी तुम्ही काय म्हणता?
हा आहेत आहेत बाई, हाय व्यवस्थित आहेत, बघू आता.
कार्यकर्ते चांगले आहेत आहे तुमचं म्हणणं आहे ते.
हा हो, करतील याकडले आम्हाला त्यांनी, त्यांच्या मनावर आल्या तर.
ठीक आहे, चालेल.
घड्याळ येईन का तुतारी का इतर नवीन चेहरा येईन दौंड तालुक्यात?
नाही सांगता येणार बाबा, कसं कुणाच्या मनातलं काय ओळखता येते आणि टायमाला कोण
तुम्हाला काय वाटतं कोण पाहिजे, घड्याळ, तुतारी का नवीन चेहरा?
कोण बी असू द्या, व्यवस्थित आपल्या शहराचा विकास करायला पाहिजे. कोणी काही येऊन द्या, व्यवस्थित विकास व्हायला पाहिजे फक्त, बाकीचं काय आहे.
ये की पुढे थोडं पुढे या इकडं. काय वाटतं, दौंडचा विकास झालाय का तुमचा? नाही झाला. कोणते अशी काम आहेत की ते कित्येक वर्षापासून अनेक आपल्या अकाउंटला लाडकी बहीण योजनेचा 1,500 जमा झाला, तर तुम्हाला काय वाटतं, 1,500 आपल्या सगळ्यांना भागतं?
1,500 रुपये ह्यांनाच झाले जमा.
त्यांनाच झाले, तुम्हाला नाही झाले का बरं नाही झाले?
हा, नाही, आम्हाला नाही ना झाले. का तर आमची संजय गांधीची पेन्शन आहे ना, त्याच्यामुळे आम्ही नाही केले.
बर, पण हे चुकीचं आहे का नाही? जरी कुठली
ह्याच्यामध्ये चुकीचा प्रश्न येतच नाही ना.
नाही नाही जरी तुम्हाला योजनेचा एका लाभ भेटतोय तरी पण तुम्हाला दुसऱ्या योजनेचा लाभ भेटतो का काय होतं?
जर आम्हाला कसं वाटलं की नाही का एक पेन्शन चालू आहे ना, मग त्याच्यामुळे दुसरी पेन्शनचे बाकीच्या बाकीच्या आहेत ना.
तुम्हाला पैसे नको आहेत का असं म्हणायचं का?
नाही, माणूस आहे ना आपलं स्वार्थ बघत, पण समोर त्याचं बघतं का? मग काही गोष्टी थोड्याशा हा दुसऱ्याला पण भेटला पाहिजे ना.
बरं, आता तुम्ही प्रॉपर दौंड मधलेत का?
हो, प्रॉपर दोन मध्ये.
बरं, आता दौंड तालुक्याचा विकास झालाय का? तुम्हाला काय वाटतं विकासाबद्दल?
हा, मला तर वाटतंय झालाय.
झालाय.
हो,
बरं, महिलांसाठी काय झालं आपल्या दौंड तालुक्यात?
महिलांसाठी तर बहीण योजना तर झाली आणि हा त्याच्या व्यतिरिक्त म्हणजे गॅस सिलेंडर पण नाही का.
हा, बहीण योजना, त्याच्या व्यतिरिक्त अजून काय? ते सगळे आत्ता झाले, बहीण, लाडकी बहीण योजना, गॅस सिलेंडर.
हा हा, मग आताच सगळं काय झालंय ना.
पण अजून दुसरा काही विकास आहे की अजून असं आपल्या दौंड तालुक्याचा विषय घ्या की मध्यंतरी एक घटना घडली होती मळदमध्ये.
अजून
अशा घटना घडतात, समजा शिकार मुलं आहेत येतात जातात, महिलांना मुलींना छेडछाड करतात किंवा अशा अनेक काही घटना घडतात महिलांविषयी, तर त्याच्या बंधन व्हावं किंवा त्या घटना घडू नयेत त्याच्यासाठी शासनाने आपल्या इथं दौंड तालुक्यातले जे माजी आमदार असले त्या आमदारांनी काय केलं?
आता नवीन म्हणजे सांगायचं गेलं ना तर आम्हाला आम्हाला आमचे जे मेंबर आहेत, बाशी मेंबर, आम्हाला असं वाटतं काहीतरी नवीन आम्हाला आमचे बाशी मेंबरच राहतात.
का बरं ते काय करतात ते आमदार?
का तर ते आमच्यासाठी गरिबासाठी खूप चांगले, आमच्या सुखादुखामध्ये म्हणजे नाही का गरिबाचं किती पण छोटस कार्य जरी असलं तरी त्याच्यामध्ये ते सामील होतात. तरी आम्हाला असं वाटतं की आम्हाला तेच पाहिजे.
तेच पाहिजे.
हा.
नक्कीच बघा, तुम्ही पाहू शकता. आणि इथून पाठीमागचे आमदार समजा फक्त इलेक्शन पुरतं ते
त्यांचं आम्हाला तर काही माहिती नाहीये, पण आम्हाला फक्त आमच्या आमदारच माहिती, फक्त आमच्या बाशी मेंबरच आम्हाला माहिती. हा
तुम्हाला वाटतं की आमदार झाले की 100% गरिबाचे काही कामं होणार?
हा हो, होणार, 100% होणार. सगळे म्हणजे आम्हाला नाही का, आम्हाला तर वाटतं बाबा, का तर आमच्या सुखादुखामध्ये ते सामील आहे. म्हणजे थोडस काही जरी झालं ना तरी सुद्धा ते आमच्या निम्या रात्रीला म्हणलं तरी आमच्याकडे धावत येतात.
नक्कीच, म्हणजे जे गरीब माणसं असतात त्यांचं थोडं जरी काम केलं, हा थोडं जरी काम केलं तर गरीब जनता किंवा गरीब माणसं मरेपर्यंत आठवणी ठेवतात.
गरिबासाठी धावून येतात ही मात्र माहिती. हो, ठेवतातच ना, मोठा असो.
मग तो आमदार लहान असो मोठा असो.
हा, तेच पाहिजे ना आम्हाला, बाकी दुसरं काय नाही पाहिजे. बस.
कुठून आहेत मावशी, काय म्हणता, कसा भाव आहे कांद्याला?
50 रुपये.
परवडतोय का कांदा? काय नाही परवडत. शेतकऱ्याच्या मालाला किंमत आहे का?
आहे ना,
फायदा होतो का शेतकऱ्यांचा चांगला होतो.
होतो ना.
आता तुम्हाला काय वाटतंय, आता दौंड तालुक्यातील आमदार कोण झाले पाहिजे जेणेकरून तुम्हाला जास्त फायदा होईल, तुमचे विकास कामं होतील?
आमची बादशाबाई
बादशाभाई शेखच का बर?
चांगले. आमचे
चांगले काम करतात. मग आता इथून पाठीमागचे अनेक आमदार झाले, त्यांनी विकास कामं केली नाहीत का?
बादशाबाईने केले ना.
बादशाभाईंनीच केले. तुमचं मत भाई शेखच.
माझे मत आहे का बादशाबाई आली परत चांगला यावं म्हणून, का तर बादशाबाई चांगले.
चांगलं. तुम्ही पाहू शकता की आहेत आणि नाश्ता पण चालू आहे, टिफिन आणि जेवण पण करायचं काम चाललंय. आपण थोडं त्यांच्यासोबत संवाद साधणार आहोत. काय म्हणता मावशी, कुठले तुम्ही?
काष्टीचे.
काष्टीचे. काष्टीवाले तुमचं मतदान तिकडे असेल आता?
हो, काष्टीलाच.
काष्टीला, बरोबर. काष्टीला काय चाललंय आता? विधानसभेचं वारं काय म्हणतंय काष्टीला?
चांगलं चाललंय.
चांगलं. कोण येईल तिकडं?
आता तसं नाही आता सध्या सांगू शकत.
तरी तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत कुणाला असेल?
आता आमचं मत तसं
घड्याळ का तुतारी?
नाही, आमचं भाजप आहे सध्या.
भाजप. बरं बरं, चालेल. चला, काष्टीचे आहेत त्यामुळं त्यांचं मतदान काय दौंड तालुक्यात नाहीये. काय म्हणता, काय चाललंय रेटाचा?
चांगलं चाललंय, स्वस्त आहे.
चांगलं चाललंय. आहे का इन्कम, फायदा होतो का विकल्यावर?
भेटतात, दोन पैसे भेटतात.
बरं, आता आमदार म्हणून तुमच्या दौंड तालुक्यात एवढे आमदार होऊन गेले, तुमच्या दौंड तालुक्याचा विकास झालाय का? तुम्हाला काय वाटतं?
नाही नाही, विकास काही नाही अजून.
काहीच नाही झालं. मग आता यंदा आमदार म्हणून कोण पाहिजे की तुमचा विकास काम होतील?
तर मी एकटं सांगून काय उपयोग आहे का?
तरी तुम्हाला काय वाटतं नॉर्मल?
नॉर्मल तर आता सध्याला तर राष्ट्रवादीच पाहिजे.
राष्ट्रवादी पाहिजे. घड्याळ आता सध्या बादशाभाई शेख पण उभं राहायचं असं का नाव येतंय आणि राष्ट्रवादी घड्याळ तुतारी पण आहे, तर मग ह्यात तुम्हाला काय वाटतंय?
हा.
मग तुम्हाला काय वाटतं की आमदार कोण झालं पाहिजे इथं?
आमदार जास्त करून आता तर आपल्या दौंडमधलं आमदार बादशाबाई मंदिर उभा राहतात, म्हणजे जास्त करून आपल्या दौंडचाच आमदार पाहिजे. इतर वेळेस बाहेरचेच आमदार झालेत आपल्याला, पण आता दौंडचा आमदार राहिला तर बरं आहे, काहीतरी होईल सुधारणा.
बर, सुधारणा होईल.
होईल होईल होईल.
बर, म्हणजे त्यांना असं म्हणायचं की दौंडचे आमदार झाले तरच सुधारणा होऊ शकते. आपलं आहे का, होतोय का फायदा? भाऊ कसे आहेत मंडईला?
भाऊ चांगलेच नाही.
चांगले होतोय ना? शेतकऱ्याचा फायदा होतोय का?
हा, शेतकऱ्याचा होतोय फायदा.
होतोय. तुम्ही कुठले भैया?
आम्ही प्रॉपर दौंडचेच आहे.
प्रॉपर दौंडचे. बरं, काय म्हणायचं, दौंडचा विकास झालाय का?
दौंडमध्ये काय नाही, फक्त बघा, फक्त मुताऱ्या झाल्या पाहिजे, बाकी काही नाही झालं तरी चालेल.
होय.
हो, बाकी काय विकास नाही झाला तरी
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं की नुसते खाणारेच आहेत, विकास काही नाही.
हो, बरोबर.
मग आता तुम्हाला असं वाटतंय का नवीन चेहरा कोण भेटला पाहिजे ना आपल्या दौंड तालुक्याला?
चेहरा नवीन असो जुना असो नाही, फक्त विकास पाहिजे.
विकास पाहिजे.
हो.
नक्कीच. आता तुम्ही ऐकू, आता सध्या तुतारी आणि घड्याळ ह्यात एक नवीन चेहरे पण चर्चेत येत आहेत किंवा पक्ष बदलणार असं काही गोष्टी कानावर येतात आपल्या.
पक्षाबद्दल काही नाही आहे मॅडम, विकास तुतारीत असो किंवा भाजपचा असो, फक्त आपल्याला सुधारणा पाहिजे.
आता एक चर्चेत असं एक नाव येतं की बादशाह शेख हे आमदारकीसाठी उभा राहणार आहेत, तर तुम्हाला काय वाटतं त्यांच्याबद्दल? बादशाहभाई शेख उभा राहणार आहेत आमदारकीसाठी.
लय लोकांना असंच काय येतं,
नाही, आता 1500 रुपये भेटलेत महिलांच्या खात्यावर, तुम्हाला वाटतं का 1500 रुपये महिलांचं भागतंय? काय वाटतंय?
काय येतंय रविवारचा बाजार येईल का? महागाई कसली झाली
मग तुम्ही कुठले काका?
आणि
आपल्या शेतीच्या पिकांना चांगला भाव आहे
कसं जाऊन नुसता ऊस आहे, दुसरं नाही काय.
फक्त ऊस.
ऊस आणि कांदा.
ऊसाला आहे का चांगला? कांद्याला भाव आहे का?
कांदा हा
आहे. आता आहे, मध्ये रस्त्यात फेकून देत होती.
मागे 10 रुपये किलो विकले.
मग आहे का भाव आपल्याला? मग काय, मग कोण कुणाचं आपल्या दौंड तालुक्याचा विकास झाला का? कोण आमदार पाहिजे की आपल्या कांद्याला चांगला भाव भेटेल?
तसं काय नाही सांगता येत.
तरी पण तुमच्या चेहऱ्यात असं की बाबा हे आमदार झाले आम्हाला चांगला नाही भेटतोय, आमचे काम होतात, आम्ही गेलो की आमदार आम्हाला चांगला मानपान देतो.
काय नाही, काय नाही, काय नाही. तो जो निवडून येस तरच आपल्या इकडे.
निवडून येतो फक्त तुमच्या तिकडे येतात, मत मागतात, परत
परत कसं नाही येतं, 5 वर्ष नाही काय
5 वर्ष परत डोकवतच नाहीत. होय, मग अवघड आहे की आपलं.
त्याला गरम होते सगळं.
काय म्हणता, आपला दौंडचा विकास झालाय का?
आपल्या दौंडचा विकास आहे ना, हळूहळू व्हायला लागलाय.
हळूहळू व्हायला लागलाय, म्हणजे स्पीड कमी असं म्हणायचंय का?
हा, स्पीड कमी आहे. हा,
स्पीड वाढलं पाहिजे, त्यासाठी कोण आमदार पाहिजे?
नवीन आमदार पाहिजे, नवीन चेहरा.
नवीन चेहरा पाहिजे. कोणाचा चेहरा पाहिजे नवीन?
आता जे थांबल नवीन माणूस त्याचा पाहिजे.
बरं, आता तुमच्या पण कानावर येतं की पक्षांतर चाललंय, इकडचं तिकडं, तिकडचं इकडं येतात जातात. मग आता माझे आमदार असेल, सध्याचे आमदार असेल किंवा नवीन चेहरा एक कानावर ऐकाय येतो जी बादशाह शेख, तर तुम्हाला काय वाटतं ह्या माझे आमदार, सध्याचे आमदार आणि नवीन चेहरा यात कोण आलं पाहिजे?
बादशाबाई आदम शेख यांनाच उमेदवारी भेटायला पाहिजे आमदारकीला.
बर, आमदारकीला समजा त्यांना उमेदवारी भेटलीच तर मग
आमदारकीला लोक त्यांचं कामकाज बघून करत्याला मतदान त्यांना.
मग ते आमदार झाले, तुम्हाला असं वाटतं विकास होणार 100%?
होईल, 100% होईल आणि करणार ते माणूस. जुने त्यांना सारखं बोलावं लागतं.
आमचा रस्ता खराब झालाय, आमची लाईट गेली, आम्हाला हे नाही, आम्हाला ते नाही. पण नवीन आमदार झाला तर नवीन आमदार काहीतरी करेल.
बाबा तुम्ही हिरिंब काय म्हणता, दौंड तालुक्याचा विकास झालाय का?
झालं की
काय काय विकास झाला, काय काय विकास कामं राहिले?
आता रेल्वे स्टेशन आहे, SRP canal आहे.
बर, शेतकऱ्यांचा काय विकास झालाय?
हा, शेतकरी ऊस आहे, कारखानदारी आहे, अजित पवारांचे.
हा, बर, शेतकऱ्यांच्या पिकाला चांगला भाव मिळतोय का?
ते कसं उत्पन्नावर बाजार अवलंबून राहतं ना, कमी उत्पन्नाला जास्त बाजार, जास्त कमी.
बर, पण शेतकरी असे म्हणतात की आमच्या पिकाला भाव नाही, जसं की कांदा, ऊस,
आता 3000 मी 150 रुपये टनाने ऊस घातला माळेगावला, शेती करायला लागलो, आता 3000 रुपये घेतोय.
गाईचं दूध असेल. हा हा,
मग आता कसं काय म्हणायचं नाही भाऊ?
बर, पण आता त्यावेळेस खर्च पण कमी होता, रेट पण कमी होते, आता रेट वाढले, खर्च.
हा, पण आता बाजार भाव वाढले ना, शेतीमालाचे बाजार भाव वाढले ना, मग असं झालं ना.
हा, बर, मग असं तुम्हाला म्हणायचं की सरकार जी सध्याची काय ती चांगली.
बीजेपी BJP BJP
बरं, आता घड्याळ तरी आमदार कोण येणार?
हे बीजेपी, बीजेपी.
कोण? कमळ, बीजेपी. पण आता तर असं चालू की प्रत्येक माजी आमदार असो, सध्याचे आमदार किंवा असं पक्षांतर चाललंय, असं का नाव येतंय, तर तुम्हाला काय वाटतंय?
तालुक्याला आहे ना कुलघराण्याशिवाय पर्याय नाही.
मोठ्याने बोला. काय
तालुक्याला कुलघराण्याशिवाय पर्याय नाही.
काय झाल्याशिवाय?
तालुक्याला कुलघराण्याशिवाय पर्याय नाही.
फुलघराशिवाय पर्याय नाही. पण आता असं का नाव येतंय की नवीन चेहरा पण आहे की ती आता आमदारकीसाठी उभा राहणार आहेत, जसं की बादशाबाई शेख आहेत, मग तुम्हाला काय वाटतं त्यांच्याबद्दल?
नाही, ह्याचे काम आहे. आता समजा खेड्यापाड्यात सुद्धा यांनी दवाखान्यासाठी यासाठी पैसे बरेच पुरवले. माझ्या मुलाला यांचे वडील आमदार होते का 1992 साली 9 लाख रुपये निधी दिला, आतड्याच कॅन्सर होता सुभाष अण्णांनी.
हा, बर, त्यामुळे होय, म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की राहुल दादाच आमदार पाहिजे, त्यांचं काम चांगलं आहे आणि इथून पुढे ते आमदार झाले तुमचा विकास 100% शेतकऱ्याचा आहे.
काय तुम्हाला होणार.
हो.